नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी गुड न्यूज आहे. कालच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्यासाठी भरीव रकमेची तरतूद केल्यानंतर लगेच आपले राज्य सरकारने राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेच्या आगामी हप्त्याचे नियोजन केलेले आहे. ती योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषदेशी बोलताना केली. आगामी दुसऱ्या हप्त्याचे वितरणाची तारीख, पात्र लाभार्थी संख्या आणि योजनेबद्दलची इतर रूपरेखासुद्धा स्पष्ट केली आहे. तर काय सविस्तर अपडेट आहे आणि काय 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 म्हणले आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत आणि कोणत्या तारखेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल आपण आता माहिती बघू. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही एक प्रकारची पी एम किसान सन्मान निधी योजना या संबंधित योजना आहे. पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्यात येतात. एका वर्षामध्ये दोन हजार रुपयाचा एक हप्ता असे तीन हप्ते देण्यात येतात आणि हे हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफरद्वारे ट्रान्सफर करता येतात. आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून पंधरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून सोळावा हप्ता येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे अशी माहिती काही मीडियाच्या रिपोर्टच्या माध्यमातून समोर आली आहे. तसेच मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेची लोकप्रियता पाहून आपल्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा म्हणजे शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. ही योजना पी एम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुरू करण्यात आली असून याचे स्वरूपसुद्धा पी एम किसान योजनेसारखेच आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. त्या दोन दोन हजार रुपये याप्रमाणे पैशाचे वितरणसुद्धा होते. नमो शेतकरी योजनेअंतर्गत एक हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमासुद्धा झाले आहे. दरम्यान संबंधित सर्वात मोठी अपडेट आज आपल्या हाती आलेली आहे. शिंदे सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे चालू महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात या योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे मित्रांनो, आठ ते दहा फेब्रुवारी दरम्यान योजनेचा दुसरा हप्ता हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दिला जाईल असा दावा सुद्धा केला जात आहे, मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून केला जातोय. तर मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता याच महिन्यात डीबीटीद्वारे डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिटद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशी ही ही रक्कम ह्या चार हप्ता हप्त्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आज आपल्याकडे मित्रांनो आली होती आणि ती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. जर मित्रांनो माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.